आपल्या हिंदू धर्मामध्ये देवाला कधीच कांदा आणि लसूण अर्पण केला जात नाही आणि नाही यांचा कोणत्या धार्मिक सणामध्ये आणि व्रतामध्ये वापर केला जातो. आता यामागे खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण सगळ्यात लोकप्रिय कहाणी आपण आज पाहूया. ही गोष्ट समुद्र मंथनाशी जोडली गेली आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा भगवान विष्णू मोहिनी रूपामध्ये देवतांना अमृत वाटत होते, तेव्हा राहू नावाचा एक राक्षस देवांचं रूप घेऊन बसला होता आणि भगवान विष्णूंनी चुकून त्यालाही अमृत दिले. मग जसेही हे देवांना माहीत झालं, तेव्हा त्यांनी आपल्या सुदर्शनाने त्याचे डोके धडापासून वेगळे केले. आता अमृत त्याच्या तोंडामध्ये होतं, पण ते गळ्यातून खाली उतरलं नव्हतं, त्यामुळेच त्याचे डोके अमर झाले. आणि आता डोके कट झाल्यामुळे अमृताचे काही थेंब खाली जमिनीवर पडले, ज्यातून की लसूण आणि कांद्याची उत्पत्ती झाली. म्हणूनच कांदा आणि लसूण यांना अमृताचे रूप मानले जाते आणि यांचा रोग ठीक करण्यासाठी औषधाच्या रूपातही वापर केला जातो. परंतु देवाच्या नैवेद्यात याचा वापर होत नाही, कारण यांना राक्षसाच्या मुखातून निघलेल्या औषधाचे रूप मानले जाते. आणि असंही म्हटलं जातं की जे कोणी कांदा आणि लसूण खातात त्यांचे शरीर राक्षसासारखे खूप मजबूत होते, पण सोबतच त्यांची बुद्धी सुद्धा राक्षसासारखी दूषित होते.